आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा एका सर्वेक्षणाच्या संदर्भातला आहे. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये राज्यामध्ये एक महत्त्वाचं सर्वेक्षण होणार आहे. शिक्षणाच्या संदर्भातलं हे सर्वेक्षण नेमकं काय आहे आणि त्या अनुषंगाने कोणत्या सूचना या शिक्षण संचालनालय स्तरावरून देण्यात आलेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती आज आपण थोडक्यामध्ये या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं हे पत्र प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस आहे. हे पत्र माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सर्वेक्षण राबविण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की राज्यामध्ये विविध कारणांमुळे बालके शाळाबाह्य होत असतात. तसेच विविध प्रकारच्या कामानिमित्त कामगारांचे वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर होत असते. तरी या शाळाबाह्य होणाऱ्या व स्थलांतरित होणाऱ्या कामगारांच्या बालकांना शोधून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून शिक्षण अबाधित राखण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सर्वेक्षण राबविण्याचे ठरवले असून त्याबाबतची एस ओ पी व माहिती संकलनाचे फॉर्मॅट्स तयार केले आहेत. एस ओ पीची प्रत व माहितीच्या संकलनाचे फॉर्मॅट्स सुलभ संदर्भासाठी सोबत जोडले आहे. सदरचे महत्त्वपूर्ण सामाजिक काम हे केवळ शासनाच्या एकाच विभागाकडून पूर्णत्वास नेणे केवळ अशक्यप्राय बाब असल्याने यात शासनाच्या संबंधित सर्व विभागांचाही सहभाग तेवढाच महत्त्वाचा असल्याने सर्व विभागाने एकजूट होऊन काम करणे गरजेचे आहे. यामध्ये प्रामुख्याने महसूल, ग्रामविकास, नगरविकास, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महिला व बालविकास विभाग, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, साखर आयुक्तालय, कामगार विभाग, आदिवासी विकास विभाग, अल्पसंख्याक विकास विभाग आणि सार्वजनिक आरोग्य व गृह विभाग या विभागांचा सहभाग आवश्यक आहे. तरी यासाठी आपणास विनंती करण्यात येते की आपल्या स्तरावरून शासनाच्या अशा संबंधित विविध विभागांच्या मंत्रालयीन विभागांना सदर सर्वेक्षणामध्ये सर्व ग्रामीण तसेच नागरी स्तरांवर शिक्षण विभागास सहकार्य करण्याबाबत कळविण्यात यावे. त्यामुळे सदर सर्वेक्षणाचे काम अर्थपूर्ण व फलदायी होईल, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांना पाठविण्यात आलेलं आहे. पाच जुलै ते वीस जुलै दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून घेण्यासाठी महत्त्वाचं सर्वेक्षण होणार आहे. त्या अनुषंगाने हे पत्रही तेवढंच महत्त्वाचं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.